फूड कोर्ट आहे डायरेक्ट. तर वनचा बोर्ड दिसला आम्हाला आता. Hello guys and welcome back to the another vlog. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग कशामुळे, तर आपल्या बाजूला बसलेत आपले रोहित दादा, ज्यांचं रोहित चेहरा दाखव, चेहरा दाखव. हां, तर सगळ्यात पहिले तर त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण त्याचं जे आहे सीडॅकमध्ये काय झालं आहे, सिलेक्शन झालं ना सीडॅकचं, जे लाईक सीडॅकमध्ये आता एक्झाम दिली होती त्याने आणि त्याचं सिलेक्शन झालं आहे. आणि खारघरचं जे सीडॅकचं इन्स्टिट्यूट आहे त्या त्या ठिकाणी त्याचा नंबर लागला आहे. तर आम्ही आज निघालो आहे, त्याचं फ्लॅट वगैरे काय ते ऑलरेडी झालेलं आहे, बट एकदा सगळं कन्फर्म करून मग आम्ही पुढे निघणार आहोत. तर आता थोड्या वेळात निघायचं आहे. तर आता रिक्षात बसलोय आणि इथून वाकड ब्रिज आणि तिथून मग खारघरसाठी जे काही ट्रॅव्हल्स वगैरे भेटेल तर तिथं आम्ही जाणार आहोत. तर एन्जॉय. हां,
शिव मंदिर आहे मोठं.
असं आहे का?
मस्त आहे वेळेस.
तर आम्ही आता वाकड ब्रिजवरून बसलोय आणि जी ट्रॅव्हल्स आहे, जी बस आहे, तर त्याचं जे भाडं आहे ते 300 रुपये. तर आता निघू इथूनच लवकर चहा घेऊन. इथं बॅक कॅमेराला एक क्लासिक आहे माहिती का, फ्रंटचे 12. मित्रांनो, तर आम्ही एका तासाचा प्रवास करून आता खोपोलीजवळ आलो आहे आणि 15 मिनिटाचा आता ब्रेक आहे. आणि खोपोलीच्या इथं मस्तपैकी एक तिथं जे ट्रॅव्हल्स वगैरे थांबवण्यासाठी एक स्पॉट बनवलेला आहे आणि इकडं बरेच दुकानं वगैरे पण आहे. ज्या ठिकाणी जी लोणावळ्याची चिक्की तिचे बरेच दुकानं आहेत, कारण की तिथली फेमस आहे इथलं. आणि आम्ही आता इथं थोडे शॉप्स वगैरे आहेत, मॅकडोनल्ड्स वगैरे, तर त्या ठिकाणी आलो आहे. तर मुळात प्रवास खूप भारी आहे आणि घाटात ज्यावेळेस गाडी जात होती ना, प्रॉब्लेम असं की खिडकी बंद असल्यामुळे मला ते व्ह्यूज जास्त व्यवस्थित घेता नाही आले. बट आता आपण जाऊ मध्ये. हे आमचे रोहित दादा. रोहित, हे पार्टी बिर्टी काही देतो की तुम्हाला? तर रोहितने पार्टी दिली म्हणा परवाच ना, परवा झाला आपण. <laughs> मेन गोष्ट म्हणजे रोहितची पार्टी होती, बट पार्टी परवाच्याच दिवशी झाली. हो, फूड कोर्ट आहे डायरेक्ट.
तर आम्ही ना आता चहा घेतली या ठिकाणी. तर चहाची किती असतील? 25 रुपये चहा आहे <laughs> आणि एवढी पण खराब आहे, म्हणजे जास्त बी खूप चांगली असं अशातलाही भाग नाही. पण आपल्याकडे ती चहा भेटते एक 10 रुपयाला आणि ती बी एकदम भारी. म्हणजे अक्षरशः लुटायचे धंदे चालू इथं.
ते निशा सागरचं घेते.
हां, हे पाहिजे. कधी आलेत इथं तर मुळात घेऊच नका चहा. आणि या ठिकाणी वजन करायचं, <laughs> 2 रुपयात वजन घेऊ शकतो तुमचं. <laughs> कदाचित आम्ही जे स्टॉपला उतरले तिथून म्हणजे जास्तच पुढे उतरलो असं वाटतंय. तर त्याची इन्क्वायरी करतोय रोहित दादा की तो हबीबी लँडेड इन खारघर. खारघरला नाही, आम्ही तळोजाला उतरलोय आता. तर इथं असं सेक्टर फेज 1 सेक्टर 2ला जायचं आहे आम्हाला. आणि आम्ही जिथं उतरलो तिथं आता ढोलताशांचा आवाज येत होता, कारण की प्रॅक्टिस चालू होती, गणपती बाप्पा येतात.
पुण्यामध्ये पण जाम डेव्हलप झालं आहे. किती मॉल झाले बाबा बाबा.
तर उंच उंच बिल्डिंग आणि ट्रॅफिक जाम एवढं कळलं की समजून घ्यायचं आपण मुंबईत पाय ठेवलाय. आता मुळात आम्हाला ज्या ठिकाणी त्याला सोडायचं होतं ट्रॅव्हल्सवाल्याने, तर आम्हाला ते त्याने दुसऱ्याच ठिकाणी सोडलं. मग तिथून एक रिक्षा पकडून आणि त्याच्यानंतर परत हायवेला इकडं दुसरा जो हायवे जो गुजरातकडे जातो तिथून रिक्षा पकडून परत आम्ही आता एका स्टॉपला आलेलो आहे. आणि ज्या रिक्षात आम्ही पहिले बसलो होतो तो बोलला होता की 200 रुपये द्या, मी तुम्हाला सोडतो. पण त्याची ऑफर नाकारून आम्ही आता इथं बसलो आहे. आणि आता इथून जो लास्ट स्टॉप आहे आपला तिथपर्यंत जाण्यासाठी आता परत रिक्षा बनवायची. सेक्टर 1चा बोर्ड दिसला आम्हाला आता. आणि रोहित दादाचं असं आहे की ॲड्रेस विचारला तर sector 1 phase 1 sector 2, okay. आणि मेन बिल्डिंगचं नावच माहीत नाही. <laughs> आता इथं बिल्डिंग शोधायची एवढ्याच्यात.
पुढं ब्लॉक काढ.
आम्ही आता रूम बघायला आलोय आणि आपण आता हा रूम बघू शकतो. अरे यार काय यार, मुंबईची पाऊस म्हणजे बेकार आहे हा. तुम्ही बसने प्रवास करा, तुम्ही कशाने प्रवास करा, रेनकोट घालूनच बाहेर निघा. एवढा प्रचंड पाऊस चालू आहे. आणि आम्ही आता रूम वगैरे बघून फायनल करून निघालो आहे पुण्यासाठी, कारण इथून परत अजून 1.5-2 तास जे असेल ते लागतील प्रवासाला.
स्पीकर मस्त ठेवला होता ते.
ते नाही सांगता येत. तेलगावचे आवचे.
रोहित, तू काय मागवलंय? बेटा, टेस्ट चांगली.